शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे कधी जमा होणार, बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट बघत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या बँक अकाउंट आता 2000 रुपये प्रमाणे आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांची जिल्ह्यानुसार यादी सुद्धा तुम्हाला चेक करायची आहे. बघा, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, बघा संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचा बघा हप्त्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. बघा, सोशल मीडियावर नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार अशा अनेक बातम्या पसरल्या होत्या आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे जे काय संभ्रमण वातावरण निर्माण झाले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आता नेमके बघा, त्यामुळे आता नमोच्या हप्त्यावरून पत्रकारांनी मुख्यमंत्र्याला विचारले की आता नेमके नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता कधी मिळणार, कारण शेतकऱ्यांना हप्त्याच्या पैशाची गरज होती, त्यामुळे नमोचा हप्ता नेमके कधी येणार यांची शेतकरी आतुरतेने वाट बघत होते. बघा, नमोचा सातवा हप्ता नेमके कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, यातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असे म्हटले तरी काही हरकत नाही. बघा, कारण शेतकरी मित्रांनो बघा, कारण सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील DBT मार्फत म्हणजे की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्या माध्यमातून नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. आत्ताची सर्व आता मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि बघा चॅनलवर जर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता शेतकरी मित्रांनो बघा, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, फक्त लक्षपूर्वक पाहत चला आणि एकदा तरी जर पाहिलं गेलं तर आता नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्त्याचे वितरणासंदर्भात राज्यभरातील शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार आपल्याला सुद्धा प्रश्न विचारले येत होते. बघा आता शेतकरी मित्रांनो बघा, 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनाचा 2000 रुपये जमा झाले आहेत. आणि बघा ते जमा झाल्यानंतर आता जवळपास 10 ते 15 दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचे पैसे जमा होत असतात. परंतु यावेळेस बरेच दिवस उलटून गेले तरी सुद्धा बघा अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ताही जमा झालेला नसल्यामुळे नेमके नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उपस्थित केला जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता त्याचे प्रश्नाचे उत्तर आता कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या काही अफवा पसरल्या होत्या म्हणजेच की बघा नमो शेतकरी योजनाचा ही हप्ता बंद झाला, त्यानंतर कृषी सामुदायिक योजनासाठी या नमो शेतकरी सन्मानित निधी योजनाचे पैसे वेळेवर मिळणार नाही, अशा पद्धतीच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या हे सरसकट खोट्या असून त्या चर्चेचे आता कृषी विभागाच्या माध्यमातून खंडन करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्याला हे अफवा पसरवत होते की बघा नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता आता बंद होणार आहे, म्हणजेच की योजना बंद होणार आहे. आता बघा कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण बघा आता वितरित करण्याची प्रक्रिया आता सुरू केली जात आहे, कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधीचा पैसे हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. बघा आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हे सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर PMचे पैसे जमा झाले त्याच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर नमोचे पैसे सुद्धा जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जवळपास 94 ते 96 लाख शेतकऱ्यांची यादी आता अपडेट करण्याचे काम सुरू असून आता साधारणपणे बघा 94 ते 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरसकटच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की त्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे पैसे जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आता संपली असे म्हटले तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर आता थोड्याच बघा शेतकरी मित्रांनो, थोडक्यात जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी योजना ही योजना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुरू केली होती. या योजनांतर्गत शेतकऱ्याला 4 महिन्याला अंतर्गत बघा 2000 रुपये हप्ता म्हणून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम ही वितरित केली जात होती. आता शेतकरी मित्रांनो बघा, बरेच 4 महिने उलटून गेले तरी सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झालेले नाही आहे. बघा या योजनाची अतरता बघा आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरतील 6 हप्ते जमा करण्यात आले असून आता नमो शेतकरी योजनाचा 7वा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. आता सरकारनं आपल्याला काय माहिती देण्यात आलेली आहे बघा. आता राज्य बघा राज्य शेतकरी मित्रांनो, आता राज्य बघा ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM किसान योजनाचा 20वा हप्ता जमा झाला आहे त्यांच्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनाचा 7वा हप्ता जमा केला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनासाठी बघा पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी या सरकारच्या माध्यमातून अपडेट करण्याचे काम सुरू असल्यामुळे हप्ता मिळण्यास या ठिकाणी थोडाफार उशीर होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्याची बघा यादी अपडेट होणे चालू आहे, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंट पैसे जमा करण्यात येणार आहे. बघा मात्र आता सरकारच्या माध्यमातून निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांच्या कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की साधारणपणे बघा 1900 कोटी रुपयाची निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यातही जमा केली जाणार आहे. नमो शेतकरी योजनाचा 7वा हप्त्यापोटी बघा राज्यातील साधारणपणे 94 ते 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी 1900 कोटी रुपयाची निधी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी अपडेट करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता नमो शेतकरी योजनाचा लाभ घेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून काही कामाची पूर्तता करणे या ठिकाणी आवाहन केले जात आहे. तर आता बघा, शेतकऱ्यांना कोणते काम करण्याचे या ठिकाणी आवाहन केले जात आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, आता ते काम कोणते आहे बघा. त्यानंतर आज बघा नमो, बघा शेतकरी मित्रांनो, नेमके नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हे तुमच्या बँक खात्यात कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे? नेमके बघा, नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे ते देखील आपण विस्तारपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेले 2 ते 3 मिनिटांमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि या व्हिडिओला पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यामुळे फक्त या व्हिडिओला लक्षपूर्वक पाहत चला. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा, तर आता बघा, लक्षपूर्वक पाहत चला आणि सरकारच्या माध्यमातून आता नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे शेत जमा होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की बघा, DBT direct बेनिफिटच्या माध्यमातून हे पैसे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही जर eKYC केलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, मात्र जर अद्यापही जर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुम्हाला हप्त्यापासून वंचित राहू शकता. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर eKYC करून घ्यायची आहे. बघा, त्याचवरती तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. आता eKYC कुठे करावी तर बघा, तर या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, CSC centre असेल किंवा ई सेवा केंद्र असेल तिथं जाऊन तुम्हाला फक्त 5 मिनिटात eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आता eKYC complete सुद्धा केलेली आहे. बघा, त्यानुसार दुसरा महत्त्वाचे काम कोणते आहे तर ते आता बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे आता बरेचसे शेतकरी ह्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता असली तरी बघा, आता दुसरे काम कोणते बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे की नाही, ठीक आहे. आणि जर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला लगेच बघा लिंक करून घ्यायचे आहे, कारण की काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक असेल तर तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाही, कारण की तर तुमच्या हप्त्यात जे काय वंचित राहू शकणार नाही. शेतकरी मित्रांनो आता बघा, त्यासाठी आता तुम्हाला दुसरं कोणते काम करायचं आहे तर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला मी इन्फॉर्मेशन सांगत आहे, कारण की शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे काम करून घेणे खूप महत्त्वाचंच आहे. कारण की बघा, ज्या शेतकऱ्यापाशी फार्मर ID card आव्हान या ठिकाणी केले जात असल्यामुळे आता नमो शेतकरी योजनाचा बघा हप्त्याचा लाभ घ्यायचं असेल तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी फार्मर ID card अनिवार्य केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्यापाशी फार्मर कार्ड नसेल तर तुम्हाला सुद्धा हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जर अद्याप तुम्ही जर फार्मर ID काढली नसेल तर त्या तीव्रता फार्मर ID काढून सुद्धा घेणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, अर्जंट तुम्हाला फार्मर ID card काढले नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. पहिला महत्त्वाचे काम म्हणजेच की eKYC केलं असेल तर eKYC करा. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजेच की बघा, जर आधार कार्ड बँक खात्याची लिंक नसेल तर आधार कार्ड बँक खात्याची लिंक करा. आणि तिसरं महत्त्वाचे काम म्हणजे जर फार्मर ID काढलेली नसेल तर फार्मर ID काढून घ्या. हे तीन कामे खूप महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. सर्वात पहिले तुम्हाला ते तीन कामे महत्त्वाचे पूर्ण महत्त्वपूर्ण करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही हे तिन्ही कामे पूर्ण केली असती तर 100% आता तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. बघा, त्यानंतर आता बघा, नेमके नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार ते पाहत या ठिकाणी पाहूया. फक्त आता राहिलेले व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आता बघा तुम्हाला बघायचं आहे की आता आपला नमोचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार. बघा, तर आता बघा या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता जाहीर असं पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली असून आता राज्यातील बघा साधारणपणे 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. बघा, साधारणपणे 1900 कोटी रुपयाची निधी शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती या ठिकाणी वर्ग केली जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता 1900 कोटी रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर एकदाच जमा करण्यात येणार आहे. बघा, PM किसान योजनाचा 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनाचा देखील सातवा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. बघा, आता समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी 2 तारीख समोर आले आहेत. बघा, लक्षपूर्वक आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा, आत्ताची माहितीनुसार या ठिकाणी 2 तारीख समोर आलेले आहेत. आता लक्षपूर्वक आहे का, 2 तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहा चला. यामध्ये पहिला महत्त्वाची तारीख आहे ती म्हणजे बघा आज. बघा, काही शेतकऱ्याला बघा ती आहे आज. बघा, PM किसान योजनाचा 20वा हप्ता ही 2 तारखेला तुम्हाला मिळालाच आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता या ठिकाणी आज या दिवशी नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता कोणत्या दिवशी बघा, जर आता बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजी नमो शेतकरी योजनाचा जर आज सातवा हप्ता जमा झाला नाही तर मग सप्टेंबरच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाईल. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक अकाउंटवर आज पैसे जमा नाही झाले तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे पैसे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा, त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनाचा जो सातवा हप्ता आहे तो वाटप करण्याचा सरकारला उशीर झाल्यामुळे सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि आठवा बघा आठवा हप्ता एकत्र जमा करावा करावा अशी देखील सध्या मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. बघा, मात्र सध्या समोर आलेल्या माहितीनुसार फक्त नमो शेतकरी योजनेचा सातवाच हप्ता आता लवकरात लवकर जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आता वाट बघत होते. आता बघा, त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनाचा जो काय सातवा हप्ता आहे तो वाटप करण्याचे सरकारला उशीर झाल्यामुळे सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता एकत्र जमा करा अशा शेतकऱ्याच्या सुद्धा मागण्या येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज या दिवशी जर बघा हप्ता जमा झाला नाही तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 100% हप्ता जमा केला जाऊ शकतो. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहायचा प्रयत्न केला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मी शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.